राम मित्रांनो, तुम्हाला माहित आहे का भारताची अर्थव्यवस्था आता इतकी मोठी झालेली आहे की ती जपानला सुद्धा मागे टाकत आहे. पण थांबा, खरंच का? का हा फक्त एक सरकारी आकड्यांचा खेळ आहे? भारताची अर्थव्यवस्था खरंच जपानपेक्षा मोठी आहे का? आणि जर असली तर याचा तुमच्या माझ्यासारख्या सामान्य माणसावर काय फरक पडतो? पुढे जाण्या अगोदर जर हा व्हिडिओचा टॉपिक तुम्हाला थोडासाही आवडला असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि शेवटला जर व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब आणि आपल्या मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. सर्वप्रथम आपण आकड्यांबद्दल बोलूया. दोन हजार पंचवीस मध्ये भारताची G D P four point two seven trillion American dollar एवढे आहे. तर तीच जर दोन हजार पंचवीस मध्ये जपानची पाहायला गेलं तर four point two two trillion dollar आहे. तर हो, थोड्याशा फरकाने का होईना भारताने जपानला मागे टाकलेले आहे. ही आकडेवारी ऐकून जपानच्या तुलनेत भारतामध्ये तुम्हाला स्वतःचा अभिमान किंवा भारताचा अभिमान तर वाटलाच असेल, पण नक्की याचा अर्थ काय आहे हे कधी जाणून घेतलं आहे का? तर चला जाणून घेऊया. जपान एक असा देश ज्याची लोकसंख्या बारा पॉईंट पंचेचाळीस कोटी आहे आणि ते जर भारतात बघायला गेलो तर तब्बल एकशे बेचाळीस पॉईंट पंचावन्न कोटी लोक राहतात. याचाच अर्थ असा की जपानपेक्षा आपल्या भारतात लोक अकरा पटीने जास्त राहतात, तरीही आपली अर्थव्यवस्था त्यांच्याशी स्पर्धा करत आहे. आता एवढं जीडीपी वगैरे वाढण्याचं कारण काय आहे? एवढं सगळं येतं कुठून? भारताचा वेगाने वाढणारा उद्योग, सेवा क्षेत्र आणि डिजिटल अर्थव्यवस्था. पण थांबा, आता यात एक ट्विस्ट आहे. जपानची प्रति व्यक्ती वर्षाला तब्बल बावन्न हजार सहाशे चाळीस अमेरिकन डॉलर्स कमवते. तोच आकडा जर तुम्ही भारतातला पाहिला तर तुम्ही ऐकून थक्क व्हाल. भारतामध्ये साधारणपणे प्रति व्यक्ती फक्त दोन हजार चारशे एक्क्याऐंशी डॉलर पूर्ण वर्षाला कमवते. याचा अर्थ असा की जरी आपली जीडीपी जपानपेक्षा जास्त असली तरी इथलच्या लोकांपेक्षा आपल्याकडे कमीच पैसा आहे. मग आता याचा अर्थ काय? भारताची अर्थव्यवस्था जपानपेक्षा मोठी आहे पण ती सर्वसामान्यापर्यंत पोहोचत नाहीये का? तर ती सगळी अमाऊंट जाते कुठे? जर ते पाहायचं असेल, जे वरती आय बटनवर पॉपअप येत आहे तो व्हिडिओ सुद्धा एकदा नक्कीच पहा. तो पण माझा व्हिडिओ करप्शनच्या बाबतीत आहे. एवढं सगळं इंडियामध्ये करप्शन होतं ते कसं होतं या बाबतीतला हा व्हिडिओ. एकदा ह्या व्हिडिओ जर गरज पडली तर नक्कीच बघा. आता पाहूया सरकारी आकडेवारी आणि नक्की वास्तव काय आहे. सरकार सांगते दोन हजार सव्वीस सत्तावीस पर्यंत भारत पाच ट्रिलियन अमेरिकन डॉलर्सच संपत्ती बनवेल. पण काही जण म्हणता हे फक्त एक आकड्याचं ग्लॅमर आहे. जीडीपी मोजताना फक्त विक्री झालेल्या मालाची, वस्तू आणि सेवांचा विचार केला जातो आणि त्यात सामाजिक विषमतेचा विचार थोडा सुद्धा होत नाही. समजा एक गोष्ट पाहूया, आपल्या गावातील रस्ते, आपले मुले ज्या शाळेमध्ये जातात त्या शाळा, आणि आपल्या पगारात होणारा वाढ हा खरंच जीडीपी वाढल्यामुळे आपल्या सुद्धा काही बदल झालेला आहे का? हे जे मी तुम्हाला प्रश्न विचारलेले आहेत हे खरंच तुमच्या जीवनामध्ये लागू होत आहे का? तुमचे मुलं जिथे शिकताय ती शाळा खरंच चांगली आहे का? आणि जर ती सरकारी असेल आणि खरंच तुमच्या गावातील रस्ते आणि तुमच्या पगारामध्ये वाढ जीडीपी वाढल्यानंतर थोडा तरी झालेला आहे का? मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आता हा एवढा सगळं बजेट जातं कुठे आहे? यात करप्शनचा एक मोठा हात सुद्धा असतो. आता हे सगळं जाणून घेण्यासाठी तुम्हाला तो व्हिडिओ बघावा लागेल. तर हा प्रश्न मित्रांनो तुम्हाला नक्कीच तो व्हिडिओ पाहायला भाग पाडेल. जर हा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. भेटूया ना एका नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंतसाठी जय हिंद, जय भारत.